आज जागतिक पुस्तक दिन. पुस्तक घरात विचारून येत नाही, तर त्यांना आणावं लागतं. त्यांना कपाटात जास्त वेळ बसून राहावंसं वाटत नाही. त्यांना प्रत्येकाच्या मनापर्यंत जायला आवडतं. पुस्तक ज्ञानाचं व सरस्वतीचं वरदान आहे. पुस्तकरूपी ग्रंथालय नवज्ञानाचं घर आहे. नाशिक येथील कविवर्य व गझलकार काशीनाथजी महाजन यांनी जागतिक पुस्तक दिनानिमित्त रचना सादर केली आहे आणि तीच रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे ग्रंथ आपुले गुरु, ग्रंथ आपुले गुरु. साक्षर होता अक्षरातुनी, साक्षर होता अक्षरातुनी, शिक्षण होते सुरू, शिक्षण होते सुरू. सदा हे ग्रंथ आपले गुरु, सदा हे ग्रंथ आपले गुरु, सदा हे ग्रंथ आपले गुरु, सदा हे ग्रंथ आपले गुरु. जेव्हा आपण असतो बालक, येत हाती सुंदर पुस्तक. जेव्हा आपण असतो बालक, येत हाती सुंदर पुस्तक. गाणी गोष्टींच्या उद्यानी, गाणी गोष्टींच्या उद्यानी, मन होते पाखरू, मन होते पाखरू. सदा हे ग्रंथ आपले गुरु, सदा हे ग्रंथ आपले गुरु. विविध विषय ते शाळेमधले, छान शिकविती शिक्षक आपुले. विविध विषय ते शाळेमधले, छान शिकविती शिक्षक आपुले. अभ्यासाचा छंद लागता, अभ्यासाचा छंद लागता, पुस्तक वाटे धरू, पुस्तक वाटे धरू. सदा हे ग्रंथ आपले गुरु, सदा हे ग्रंथ आपले गुरु. कधीतरी ती शाळा सरते, ज्ञानाची पण भूक राहते. कधीतरी ती शाळा सरते, ज्ञानाची पण भूक राहते. ग्रंथालय मग नवज्ञानाचे, ग्रंथालय मग नवज्ञानाचे, घरच आपले करू, घरच आपुले करू. सदा हे ग्रंथ आपले गुरु, सदा हे ग्रंथ आपले गुरु.
ग्रंथ छंद हा जास लागला, हर्ष नेहमी त्यास लाभला. ग्रंथ छंद हा जास लागला, हर्ष नेहमी त्यास लाभला. त्याच्या ठाई सरस्वती ही, त्याच्या ठाई सरस्वती ही, वास लागते करू, वास लागते करू. सदा हे ग्रंथ आपले गुरु, सदा हे ग्रंथ आपले गुरु. ग्रंथरूपी हे नित्य संगती, हवे तेवढे ज्ञान पुरवती. ग्रंथगुरु हे नित्य संगती, हवे तेवढे ज्ञान पुरवती. त्यांच्या योगे जीवन सागर, त्यांच्या योगे जीवन सागर, आनंदाने तरू, आनंदाने तरू. सदा हे ग्रंथ आपले गुरु, सदा हे ग्रंथ आपले गुरु. साक्षर होता अक्षरातुनी, साक्षर होता अक्षरातुनी, शिक्षण होते सुरू, शिक्षण होते सुरू. सदा हे ग्रंथ आपले गुरु, सदा हे ग्रंथ आपले गुरु, सदा हे ग्रंथ आपले गुरु, सदा हे ग्रंथ आपले गुरु. धन्यवाद.